करवीर तालुक्यातील उचगाव जवळील मणेरमाळ इथल्या आजी माजी सैनिकांच्या हरिओम कॉलनीत एक मोबाईल टॉवर उभारण्याचं काम सुरू आहे. मात्र या मोबाईल टॉवरच्या रेडिएशनमुळे परिसरातील नागरिकांना आरोग्यविषयक विविध समस्यांचा सामना करावा लागेल अशी भीती परिसरातील नागरिकांमधून व्यक्त होतीये. त्यामुळे या टॉवर उभारणीला कॉलनी आणि परिसरातून तीव्र विरोध होत असून हे काम बंद केलं नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या मणेरमाळ यादववाडी परिसरातील हरिओम कॉलनीमध्ये 50हून अधिक आजी माजी सैनिक आणि त्यांची कुटुंब राहतात. या कॉलनीमध्ये परशुराम यादव यांनी आपल्या मालकीच्या जमिनीवर एअरटेल कंपनीचा मोबाईल टॉवर उभा करण्यासाठी जागा दिली आहे. हा टॉवर लोकवस्तीमध्ये उभा राहत असल्यानं या टॉवरमधून निघणाऱ्या रेडिएशनमुळे पशुपक्ष्यांसह मानवी जीवाला धोका निर्माण होणार आहे. कॉलनीतील लहान मुलं आणि वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होणार आहे. त्यामुळे या टॉवरला प्रशासनानं मंजुरी देऊ नये, मंजुरी दिल्यास त्याला तीव्र विरोध करण्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे.
सदर वस्तीत एक टॉवर उभं राहतंय असं आम्हाला समजलं आहे, तरी त्याविषयी आम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी यांना पोच दिलेली आहेच, पण अजूनपर्यंत काही कार्यवाही झालेली नाही. सदर टॉवर उभा राहिला तर हरिओम कॉलनीमधील सर्व महिलांचा याला सदर विरोध असेल आणि जर उभं राहिलं तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
आजी माजी सैनिकांची जी वसाहत आहे त्या वसाहतीच्या जवळच एक क्षेत्र आहे. त्या क्षेत्रात तो माणूस स्वतःहून जाणीवपूर्वक एक मोबाईल टॉवर उभारण्याचं काम करत आहे. सर्व जनतेला आणि WHOच्या ह्याच्याप्रमाणे पण की आज रोजी जे काही मोबाईल टॉवर्स आहेत ह्याचा रेडिएशनचा सर्व आम जनतेला, तिथे जवळपास राहणाऱ्या सर्व जनतेला त्याचा त्रास होत असतो. हे सगळ्यांना माहिती असूनसुद्धा काही लोक जाणीवपूर्वक स्वतःच्या फायद्यासाठी, वैयक्तिक फायद्यासाठी ही लोकं करत असतात. त्याच्यासाठी म्हणून आम्ही लोकांचा ह्या हरिओम कॉलनीचे जे सगळे आजी माजी सैनिक आणि सगळे आतले आजूबाजूचे ग्रामस्थ आहेत त्यांचा ह्या गोष्टीला तीव्र विरोध आहे.
परिसरातील नागरिकांनी मागण्यांचं निवेदन पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, तहसीलदार कार्यालय, माजी सैनिक कल्याण अधिकारी आणि ग्रामपंचायतीला दिलंय. यावेळी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय संघटनेचे अध्यक्ष मारुती कोगनुळकर, कॅप्टन पंडित पाटील, jotiba यादव, आनंद पाटील, कृष्णा तोडकर, अंजुम शेख, पंकज बोरकर यांच्यासह परिसरातील रहिवासी उपस्थित होते.